कोलकाता येथे महिला डॉक्टरचा बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ देशभरात तसेच राज्यभरामध्ये डॉक्टरांकडून आंदोलन करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक येथे देखील मोठ्या संख्येने डॉक्टरांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले.
महिला डॉक्टरांच्या सुरक्षेची एकमेव जबाबदारी ही सरकारची आहे आणि हे सरकार महिलांना सुरक्षा देण्यामध्ये कमी पडत आहे. घरातून पाय बाहेर टाकायची देखील भीती वाटत आहे, अशी भावना या महिलांनी व्यक्त केली आहे. वैद्यकीय विद्यार्थिनींनी शहरातील क्रांती चौक ते शिवाजी हायस्कूलपर्यंत पायी मशाल रॅली काढली होती. यावेळी त्यांनी हातामध्ये मोबाईलचा टॉर्च तसेच मशाल आणि कॅन्डल घेत हा मोर्चा काढला होता. शहरातील वैद्यकीय महाविद्यालय तसेच नर्सिंगच्या विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने यामध्ये सहभाग घेतला होता. तसेच हातात विविध फलक घेऊन आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या आहे.
आमची फक्त एवढीच मागणी आहे की जे बेंगॉल केस झाली तिला जस्टिस मिळालं पाहिजे आणि अशी पुन्हा कधी केस झाली नाही पाहिजे. आम्हाला प्रोटेक्शन हवं.
असं झालेलं आहे की इथे जितके काही लोक आलेले आहेत, सगळ्यांची एकच इच्छा आहे, ज्या लोकांनी जो काही क्राईम केलेला आहे त्यांना तितकी पुरेशी पनिशमेंट भेटावी.
हाँ, नहीं तो अभी तक कोई कदम उठाई होती और मोदी कुछ बोले होते इस बारे में और ममता के लिए भी कुछ बोली होती, लेकिन अभी कुछ किया नहीं गया इस बारे में। इससे पता चलता है कि सरकार अभी गंभीर नहीं है इस बात।
ही जी घटना झालेली आहे कोलकातामध्ये, डॉक्टरच्या वर असा प्रकार झालेला आहे, हे खरंच खूपच शरमनाक आहे ह्या सोसायटीसाठी. एक तर ह्या जगात म्हणजे ह्या भारत देशामध्ये डॉक्टर बनणं हे इतकं अवघड गोष्ट आहे, इतकं मेहनतीचं गोष्ट आहे आणि त्याच्यावरच तुम्ही जर असं करत असाल तर काय फायदा आहे आमचा एवढा सगळा अभ्यास करून?